मी जयश्री पवार राठोड, छत्रपती संभाजीनगर. कोटी कोटी वंदन सावित्री माईंना, कोटी कोटी करते वंदन सावित्री माईला, करुणी माईनी चिंतन साक्षर केले प्रत्येक स्त्रीला, स्त्रियांना साक्षर केले प्रत्येक स्त्रियांना. माझ्या कवितेचं शीर्षक आहे माझा शेतकरी बाप. ऊन पाऊस अंगावर लेऊन, ऊन पाऊस अंगावर लेऊन, राब राबतोय सदा, उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी बाप माझा, उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी बाप माझा. कष्ट करीतो रात दिन, झुंजतो बाप संकटांना, कष्ट करीतो रात दिन, झुंजतो बाप संकटांना, घेऊन हाती तिफन करी सुरुवात पेरणींना, करी सुरुवात पेरणींना. घेत नाही कधी विसावा, घेत नाही कधी विसावा, उन्हातान्हात बाप राबतो. नाही पिकले जरी अन्नधान्य, बाप आतल्या आत झुरतो, बाप आतल्या आत झुरतो. करीतो काळ्या आईची सेवा लेकरांच्या सुखापायी, करीतो काळ्या आईची सेवा लेकरांच्या सुखापायी, झगडतो बाप माझा, विसरून या सारे दुःख दावितो खंबीरता, विसरून सारे दुःख दावितो खंबीरता. आभाळा एवढं मन बापाचं, आभाळा एवढं मन बापाचं, ममतेचा समुद्र. बाप कर्तृत्वाची खाण, बाप कर्तृत्वाची खाण, लेतो अंगावर वस्त्र फाटके, शेतकरी बाप माझा स्वाभिमान, शेतकरी बाप माझा स्वाभिमान. किती राबतो राबतो, किती राबतो राबतो, थकला बाप माझा किती जरी, थकला बाप माझा किती जरी, भाळी आनंद दावितो, भाळी आनंद दावितो. उभा बाप शेतामंदी, उभा बाप शेतामंदी, त्यात मज विठुराया दिसतो, त्यात मज विठुराया दिसतो. धन्यवाद.